नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण सत्याचा शोध घेतो, प्रश्न विचारतो आणि देशाच्या हितासाठी आवाज उठवतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा मुद्द्यावर जो प्रत्येक भारतीयाच्या मनात आग लावून गेला. donald trump, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, यांनी सातत्याने भारताचा अपमान केला. त्यांनी भारताला उच्च शुल्काचा देश म्हटलं आणि ॲपलच्या CEO tim cook यांना भारतात आयफोन उत्पादन बंद करण्याचा सल्ला दिला आणि भारत स्वतःची काळजी घेईल असे टोमणे देखील मारले. पण यापेक्षा जास्त धक्कादायक बाब म्हणजे भारत सरकारचं यावर पूर्ण मौन. कंगना राणावत यांनी ट्रम्प यांच्या या वक्तव्यावर एक्सवर एक पोस्ट केली, ज्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांची तुलना केली. पण भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी ती पोस्ट डिलीट करायला सांगितली. यामुळे प्रश्न पडतो, सरकार अमेरिकेसमोर का झुकतंय? जे गोदी मीडिया आणि भाजपचे अंधभक्त कायम 56 इंच छातीचा ढोल पिटत होते, ते आता का गप्प आहे? सरकार देशात फक्त हिंदू मुस्लिम, हिंदू राष्ट्र, मंदिर मस्जिद आणि पक्ष फोडण्याच्या राजकारणात मग्न आहे. पण जेव्हा देशाची जागतिक प्रतिमा मलिन होते तेव्हा का चुप बसतं? यामुळे सामान्य भारतीयांच्या मनात एक भावना निर्माण होत आहे, ही गुलामी नाही तर काय आहे? हा देशद्रोह नाही तर काय आहे? आज आपण या सगळ्या मुद्द्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि यातील तथ्य पडताळणार आहोत. देशाच्या स्वाभिमानासाठी प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मित्रांनो, donald trump यांनी गेल्या काही महिन्यांपासून भारताविरोधात एका पाठोपाठ एक अपमानास्पद वक्तव्य केले आहेत, जी आपल्या स्वाभिमानाला आणि आर्थिक हितांना थेट आव्हान देत आहेत. याची सुरुवात भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान झाली, जेव्हा ट्रम्प यांनी दावा केला की त्यांनी या दोन देशांमधील युद्ध थांबवलं. पण भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलं की युद्धविरामाचा निर्णय भारत आणि पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्यांनी द्विपक्षीय पातळीवर घेतला आणि यात अमेरिकेची कोणतीही मध्यस्थी नव्हती. पण ट्रम्प यावर थांबले नाहीत, ते वारंवार याबद्दलच वक्तव्य करत राहिले. 15 मे 2025 रोजी कतारमधील एका व्यावसायिक बैठकीत त्यांनी ॲपलचे CEO tim cook यांच्याशी झालेल्या संभाषणाचा उल्लेख केला. त्यांनी असं सांगितलं की टिम कुक यांना भारतात आयफोन उत्पादन वाढवण्याऐवजी अमेरिकेत उत्पादन वाढवण्यास सांगितलं. त्यांचं असं म्हणणं आहे की भारत हा जगातील सर्वात जास्त आयात शुल्क असलेला देश आहे, त्यामुळे तिथे विक्री करणं कठीण आहे. भारत स्वतःची काळजी घेईल, पण हा फक्त एक वक्तव्याचा मुद्दा नाही. Apple सध्या भारतात 15 ते 20% आयफोन तयार करतो आणि 2026 पर्यंत याचे प्रमाण 25% अधिक पर्यंत वाढवण्याची योजना आहे. गेल्या आर्थिक वर्षात ॲपलने भारतात 22 अब्ज डॉलर किमतीचे आयफोन तयार केले. पण हे सगळं मेक इन इंडिया मोहिमेचा भाग आहे, ज्यामुळे लाखो भारतीयांना रोजगार मिळतोय.
Trump यांचं हे वक्तव्य थेट भारताच्या आर्थिक प्रगतीवर आणि मेक इन इंडियाच्या यशावर हल्ला आहे. पण यापेक्षा धक्कादायक बाब म्हणजे trump यांनी असा दावाही केला आहे की भारताने अमेरिकन वस्तूंवरील सर्व शुल्क काढून टाकण्याचं मान्य केलं आहे, पण भारत सरकारने याबाबत कोणतंही अधिकृत वक्तव्य केले नाही. मग प्रश्न असा आहे की जर हा दावा खोटा आहे तर सरकार याचं खंडन का करत नाही, आणि जर खरा असेल तर देशाला याबाबत का सांगितलं जात नाही? या सगळ्या परिस्थितीत कंगना राणावत यांनी एक धाडसी पाऊल उचललं. आपली मोदीवर असणाऱ्या भक्तीमुळे त्यांनी एक्सवर एक पोस्ट केली, ज्यात त्यांनी trump यांच्या वक्तव्यावर टीका केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करत trump यांना अल्फा मेल आणि मोदी यांना सर्व अल्फा मेलचे बाप असं संबोधलं. त्यांनी trump यांच्या वक्तव्यामागे वैयक्तिक जलन किंवा कूटनीतिक असुरक्षा असल्याचंही म्हटलंय. पण ही पोस्ट काही तासातच डिलीट झाली का? याचं कारण म्हणजे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी कंगना यांना फोन करून ती पोस्ट हटवण्यास सांगितलं. कंगना यांनी स्वतः याबाबत एक्सवर असं लिहिलं आहे की आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष श्री JP Naddaji यांनी मला फोन करून trump यांच्याबद्दलची पोस्ट हटवण्यास सांगितलं. माझं वैयक्तिक मत पोस्ट केल्याबद्दल मला खेद वाटतो आणि मी ती तात्काळ हटवली. तर मित्रांनो, यातून काय दिसतंय? कंगना यांनी trump यांच्या अपमानास्पद वक्तव्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण पक्षानं त्यांना तात्काळ रोखलं. यामुळे प्रश्न असा उरतो की भाजप आणि भारत सरकार trump यांच्या विरोधात बोलायला का घाबरतंय? जेव्हा trump यांनी भारत पाकिस्तान युद्धविरामात मध्यस्थीचा दावा केला तेव्हा परराष्ट्र मंत्रालयाने त्याचं खंडन केलं. मग आता जेव्हा Appleच्या मुद्द्यावर trump यांच्या अपमानास्पद वक्तव्यावर सरकार गप्प का आहे? मित्रांनो, जेव्हा आपण या सगळ्या प्रकरणाकडे पाहतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, जे गोदी मीडिया आणि भाजपचे अंधभक्त कायम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 56 इंच छातीचा ढोल पिटत होते ते आता पूर्णपणे गप्प आहे. जेव्हा देशांतर्गत राजकारणाचा प्रश्न येतो तेव्हा हे गोदी मीडिया चॅनल्स आणि अंधभक्त मोदीजी विश्वगुरू आहेत, 56 इंच छातीने देशाला बलशाली केलं असं रात्रंदिवस ओरडत असतात. पण जेव्हा trump भारताचा अपमान करतात तेव्हा यांचा आवाज बंद होतो. गोदी मीडिया, ज्याला पत्रकार रवीश कुमार यांनी सत्तेच्या मांडीवर बसणारा मीडिया असं संबोधलं, हा गेल्या 10 वर्षापासून सरकारच्या बाजूने एकतर्फी बातम्या देण्यात मग्न आहे. हे चॅनल्स कायम हिंदू मुस्लिम वाद, मंदिर मस्जिद, हिंदू राष्ट्राच्या गप्पा आणि विरोधी पक्षांना खलनायक ठरवण्यात व्यस्त असतात. पण जेव्हा देशाच्या स्वाभिमानाचा प्रश्न येतो तेव्हा यांचा आवाज का हरवतो? trump यांच्या वक्तव्यावर एकाही प्रमुख गोदी मीडिया चॅनलने कोणतीही ठोस चर्चा केलेली नाही. उलट काही चॅनल्सने तर सरकारच्या मौनाला समर्थन देण्याचा प्रयत्न केला आणि भाजपचे अंधभक्त जो सोशल मीडियावर मोदीजींनी विश्वात भारताचा डंका गाजवला असं लिहितात ते आता का गप्प आहेत?
एक्सवर अनेकांनी याबाबत तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. एका युजरने असं लिहिलं की ट्रम्प सातत्याने भारताचा अपमान करत आहेत आणि आपलं सरकार गप्प आहे, ही बेइज्जती सहन करणार का? तर दुसऱ्या युजरने म्हटलं, भारत झुकला असं ट्रम्प म्हणतोय, इतकी बेइज्जती तरीही 56 इंचवाले गप्प आहेत. मित्रांनो, जर गोदी मीडिया आणि अंधभक्तांना खरंच देशाची पर्वा असेल तर त्यांनी आता प्रश्न विचारायला हवे. 56 इंच छातीचं कौतुक करणारे हे लोक कधी ट्रम्प यांना सांगणार की भारत तुमच्या इशारावर नाचणार नाही? पण नाही, हे लोक फक्त सरकारची चाटुकारिता करण्यात मग्न आहे. मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीत सरकारचं वागणं पाहिलं तर असं वाटतंय की त्यांना देशाच्या जागतिक प्रतिमेपेक्षा देशांतर्गत राजकारणात जास्त रस आहे. सरकार आणि त्यांचे समर्थक कायम हिंदू मुस्लिम वाद, हिंदू राष्ट्राच्या गप्पा आणि विरोधी पक्ष फोडण्याच्या डावपेचांवर जोर देताना दिसतात. उदाहरणार्थ, गोदी मीडियाने गेल्या काही वर्षात हिंदू मुस्लिम वादाला चिथावणी देण्याचं काम केलंय. CAA, NRC आंदोलन, तबलिगी जमात प्रकरण किंवा दिल्ली दंगली, या सगळ्यांमध्ये गोदी मीडियाने एका समुदायाला लक्ष्य केलं आणि सरकारच्या बाजूने एकतर्फी बातम्या दिल्या. पण जेव्हा ट्रम्प भारताचा अपमान करतात तेव्हा हेच चॅनल गप्प का बसतात? हिंदू राष्ट्राच्या नावाखाली देशात धार्मिक ध्रुवीकरण करणं सोपं आहे, पण जागतिक पातळीवर देशाचा स्वाभिमान जपणं का कठीण वाटतंय? यामुळे सामान्य भारतीयांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहेत. सरकारला फक्त निवडणुका जिंकण्याचीच पर्वा आहे का? हिंदू मुस्लिम वाद आणि हिंदू राष्ट्राच्या गप्पा यामुळे देश पुढे जाणार आहे का? जेव्हा जगात भारताची प्रतिमा मलिन होत आहे तेव्हा सरकार चुप्प का आहे? इतर वेळी देशाच्या अंतर्गत राजकारणात, समाजकारणात बोलणारे, वादग्रस्त वक्तव्य करणारे धर्माचे ठेकेदार, धर्मगुरू, शंकराचार्य देखील सरकारच्या या भूमिकेबद्दल एकदम गप्प आहेत. त्यांना देश महत्वाचा वाटत नाही का? की धर्म देशापेक्षा मोठा आहे असा त्यांना वाटतंय? मित्रांनो, ट्रम्प यांच्या वक्तव्यामुळे आणि सरकारच्या मौनामुळे सामान्य भारतीयांच्या मनात एकच तीव्र भावना निर्माण होत आहे. ही गुलामगिरी नाही तर काय आहे? हा देशद्रोह नाही तर काय आहे? जेव्हा आपला देश अपमानित होतो आणि आपलं सरकार चूप बसतं तेव्हा असं वाटतं की आपण पुन्हा एकदा परकीय सत्तेपुढे झुकत आहोत. सामान्य भारतीयांना असं वाटणं चुकीचं आहे का? तर नाही. मित्रांनो, यात काहीच चूक नाही. जेव्हा आपण आपल्या स्वाभिमानासाठी लढण्याऐवजी मौन बाळगतो तेव्हा ती गुलामीच आहे. जेव्हा आपलं सरकार देशाच्या हितापेक्षा परकीय सत्तेच्या इशाऱ्यांना प्राधान्य देतं तेव्हा ती देशद्रोहाची भावनाच आहे. यावर एक्सवर एका युजरने असं लिहिलं की कितनी शर्म की बात है की अब भारत को क्या करना चाहिए ये अमेरिका तय करेगा. आमचे 56 इंचवाले पंतप्रधान कुठे गायब आहेत? ही भावना लाखो भारतीयांच्या मनात आहे आणि जर सामान्य लोकांना असं वाटत असेल तर त्यात काहीच चूक नाही. उलट ही भावना असं दाखवते की भारतीयांना आपल्या देशाचा स्वाभिमान किती प्रिय आहे. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा म्हणजे विरोधी पक्षांचा या प्रकरणातला कमकुवत विरोध. काँग्रेस, आप, सपा, तृणमूल काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी या मुद्द्यावर काही टीका केली आहे, पण ती मात्र पुरेशी नाही. उदाहरणार्थ, काँग्रेस नेते शशी थरूर यांनी भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत ट्रम्प यांच्या दाव्यावर टीका केली, पण या Apple प्रकरणात आणि ट्रम्प यांच्या अपमानास्पद वक्तव्यावर विरोधी पक्षांचा आवाज फारच कमी आहे.
ज्या प्रमाणात विरोधी पक्षांनी सरकारला या मुद्द्यावर घेरायला पाहिजे होतं, तसं मात्र झालेलं दिसत नाही. यामुळे देशवासियांच्या मनात अशी शंका निर्माण होते की सगळेच राजकीय पक्ष या मुद्द्यावर गप्प का आहेत? देशाच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, तरी देखील विरोधी पक्ष पुरेसा आक्रमक का होत नाही? मित्रांनो, ट्रम्प यांच्या वक्तव्यामुळे आणि सरकारच्या मौनामुळे भारताची जागतिक प्रतिमा मलिन होण्याची शक्यता आहे. भारत हा जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि मेक इन इंडिया सारख्या योजनांमुळे आपण जागतिक स्तरावर आपली ताकद दाखवत आहोत. पण जेव्हा अमेरिकेसारख्या शक्तिशाली देशाचा नेता आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतो आणि आपला सरकार त्याला प्रत्युत्तर देत नाही, तेव्हा इतर देश आपल्याला कमकुवत समजू शकतात. याचा परिणाम आपल्या आर्थिक हितावर देखील होऊ शकतो. Apple सारख्या कंपन्या जर भारतात गुंतवणूक कमी करतील तर लाखो रोजगार आणि आर्थिक वाढीवर परिणाम करतील. यामुळे सरकारने याबाबत ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न फक्त सरकारचा किंवा राजकीय पक्षांचा नाही, तर हा प्रश्न आहे तुमच्या आमच्या सारख्यांचा. आपला देश, आपला स्वाभिमान आणि आपलं भविष्य यावर हल्ला होत आहे आणि आपण गप्प बसतोय का? मी एक सामान्य पत्रकार म्हणून तुम्हाला असं आवाहन करते की या मुद्द्यावर आपण आवाज उठवला पाहिजे, सोशल मीडियावर बोललं पाहिजे, तुमच्या मित्रमैत्रिणींशी चर्चा केली पाहिजे, सरकारला प्रश्न विचारला पाहिजे आणि विरोधी पक्षांना जागं केलं पाहिजे. तसेच गोदी मीडियाला सत्य सांगायला भाग पाडलं पाहिजे. आपण जर एकजुटीने आवाज वाढवला तर कोण ट्रम्प किंवा कोणताही देश आपली बेइज्जती करायची हिंमत करणार नाही. देश प्रथम ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. तुम्हाला हे सत्य कसं वाटलं, याबद्दल तर तुमच्या भावना काय आणि याबद्दल काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून प्रत्येक भारतीयापर्यंत ही बातमी पोहोचेल. पुन्हा भेटू एका नव्या गोष्टीसोबत, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.